आपल्या महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेली जागरण गोंधळाचा कार्यक्रम म्हणजे कोमलताई पाटोळे. कोमलताई, आपला आणि आपल्या ग्रुपचा कार्यक्रम राज्यभर गाजत आहे आणि या अख्खा महाराष्ट्र आपल्या कलेचा फॅन आहे. आमचं देऊळगाव सिद्धी गाव सुद्धा आपलं, आपल्या ग्रुपचं, आपल्या कलेचं फॅन आहे. आणि बऱ्याच दिवसाची आमच्या ग्रामस्थांची इच्छा होती की कोमलताईचा कार्यक्रम आमच्या खंडोबाच्या यात्रेनिमित्त घ्यायचा, परंतु आज आमचे मित्र रावसाहेब जाधव आमचे माजी उपसरपंच आहेत आणि त्यांची फार इच्छा होती आणि आज सगळ्या ग्रामस्थांची इच्छा त्यांनी पूर्ण केली. आमच्या गावामध्ये जाधव कुटुंबियाच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपला आणि आपल्या सगळ्या टीमचं मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे संयोजक रावसाहेब जाधव यांना विनंती करतो की जाधव कुटुंबियाच्या वतीनं ताईचा साडी आणि शाल देऊन सन्मान करावा. शाल. वैशालीताई वर या.
हॅलो. पुढील सत्कार पार्टीचे मॅनेजर
वैभव वैभव जाधव स्टेजवर या.
विजय पाटोळे यांचा जाधव परिवाराच्या वतीनं होत आहे. राहिलेली रक्कम सत्कार या ठिकाणी मॅनेजर विजय पाटोळे यांचा सत्कार होत आहे.
धन्यवाद. टाळ्याच्या गजरामध्ये ताईंचं स्वागत करा.
मॅनेजर विजय पाटोळे यांचा सन्मान फेटा बांधून या ठिकाणी होत आहे. जाधव परिवाराच्या वतीने फेटा बांधून श्रीफळ देऊन राहिलेली रक्कम देऊन तुमच्या माझ्या साक्षीने, खंडोबाच्या साक्षीने या ठिकाणी जाधव परिवार फेटा बांधून श्रीफळ आणि राहिलेली रक्कम देऊन या ठिकाणी सन्मान करत आहेत. मनपूर्वक आभार, धन्यवाद महिला मंडळ. मला वाटतं सत्कार होत असताना टाळी वाजली पाहिजे.
आणि महाराष्ट्राचं दैवत श्री खंडेराया आणि खंडेरायाचे परम भक्त आज या ठिकाणी ज्या जाधव परिवारानं हा आपल्या खंडेरायाच्या मंदिराच्या समोर हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
क्या बात है! असा कसा भक्त म्हणत आहे देवाला, देव वेडा झाला पहा कशी नवला, शिव अवतारी तुझी पार्वती, आरतीच ही बानुबा. आहा
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
कशी हरली त्याची एक मनात इच्छा होती कधी व्हायला लागेल खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, कारभारीण झाली बानू धनगरीण.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
हो जाऊन चंदना पुराणा पाहतोया बानूच्या घराला.
पाहतोया बानूच्या घराला, पाहतोया बानूच्या घराला.
भुरळ पडली वेडा झाला, देव भुलून कसा गेला.
देव भुलून कसा गेला, देव भुलून कसा गेला.
होता तिचा मना आला पूर्ण तो करुणा, तिला घालून पैंजण, म्हणे तुला मी सांभाळीन. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
धन्यवाद. जोरदार टाळ्या महिला मंडळ जाधव परिवारासाठी. बानूला ठेवून मनात जागून या दिन रात.
जागून या दिन रात, जागून या दिन रात.
ए राहून साऱ्या धनगरात, खातुया ताटामध्ये भात.
खातुया ताटामध्ये भात, खातुया ताटामध्ये भात.
ध्यास होता मनी दिला वचनात गुंतून, म्हणे होतो मी तुझा धनी, जाणार तरी जिंकून. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन.
जोडा शंभू पार्वतीचा, देवा पूर्व पुण्याईचा.
देवा पूर्व पुण्याईचा, देवा पूर्व पुण्याईचा.
योग शिवाशी शिवाचा, देव खंडोबा नावाचा.
देव खंडोबा नावाचा, देव खंडोबा नावाचा.
तोच आदिनाथ, त्याने डावली जगीर, तिचा आधी कलियुगात, सांगे साऱ्याला चंदन, खंडोबाची कारभारीण, कारभारीण, कारभारीण. महिला मंडळ, ताईंच्या आवडीचं गाणं झाली बानू धनगरीन, आहा खंडोबाची कारभारीण, झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन.
देवा कशी हरली त्याची एक मनात इच्छा होती, कधी होईल अर्धांगिन, खंडोबाची कारभारीण, कारभारीण, कारभारीण. श्यामा झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीण, झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन.